ए तवरच हे जग सत्य आहे. तुमचं काय मत आहे? हे मित्र मित्र प्रियशी प्रियशी ही सगळी भामट्यांची टोळी आहे. काही पोरं म्हणतात मला लय मित्र पाच वाजता वाट पाहत आहे. नालायक आहे तू, तू पाजायचं बंद कर. एक मित्र सुद्धा कवरी क्षेत्राच्या एरियात सापडणार नाही. हे लोकांना तुमचं काय घेणं आहे? आज अख्खी जनता भ्रमात आहे का आम्हाला लोक मानित्या बिनित्या. चुकीचं आहे. तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोला. हे इंदुरीकरची वाक्य आहेत. अंगातली ताकद खिशातला पाय. कोण प्रियशी कोण? फक्त एटीएम मोकळं करणार, हॉटेलिंग करून घेणार, बॅलन्स टाकून घेणार. भिकारी करेल तुला एक दिवस ती भिकारी. पोरांनी एक आयडिया काढली आता. आयडिया, बंगल्यात पोर कामाला होतं झाडायला झाडायला ते घोड्यावर बसून फोटो काढायचं, गाडीवर फोटो काढायचं, काळा चष्मा घालायचं, पुलाव तंगड्यावर करून फोटो काढायचं आणि ते फोटो इंस्टाग्रामला टाकायचं. हे पुरी पागल, याने लगेच इंस्टाग्राम पाहायचं, हाय हाय. ते लगेच तिला म्हणायचा वाय, याने लगेच म्हणायचं फाय. ऐंशी टक्के पुरी पोरांच्या भिकार पोरांच्या नादी लागून बर्बाद झाल्या. बोला तुमचं काय मत आहे? इंस्टाग्राम इंस्टाग्राम पाहता ना पोरीन तुम्ही? हा नक्की कधीच पाहायचं नाही. काय भिकार नाद ए नाही. एका मित्राने एकाला सांगितलं माझं सोमवारी लव्ह मॅरेज आहे. त्यांनी सांगितलं कोणाशी? त्यांनी सांगितलं she is my college friend, ती माझ्यावर कॉलेजला होती. म्हणलं एक मिनिट मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता, अगर वह ना मिले तो रेलवे के नीचे सो जाऊंगा, इश्क ही मेरी जिंदगी है, फुल है गुलाब का. पोरांनो हे गुलाबाचं फुल नका घ्यायचं, ते लय बारीक आहे. सूर्यफूल घ्या, सूर्यफूल. गुलाबाचं नको, ते लयच किरकोळ होतं आज सुद्धा. सूर्यफूल घ्या. त्या मित्राने सांगितलं मी काय ए मित्राने सांगितलं मी काय सोमवारी लग्नाला येऊ शकत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेला आशीर्वाद द्यायला गिफ्ट बिफ्ट घेऊन. त्याचं सोमवारी लग्न होतं, तो असा दाढी घातला बसला. हा गेला आणि त्याला म्हणला why you are become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? याने सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणजे काय? काल लग्न झालं नाही, त्याचं गिफ्टच पडलं खाली. आणि गिफ्ट खाली पडलं. त्याने सांगितलं काय झालं? काय नाही म्हणलं, आम्ही तीन तास शपथी घेतल्या तोंड बांधू बांधू. ती म्हणायची माझ्या डोळ्यात पाय, माझ्या हृदयात पाय, असं म्हणायचे त्यांचं. तिने असं म्हणत म्हणत मला कोर्ट ए कोर्टाच्या पायरीपर्यंत नेलं आणि कोर्टाची एक पायरी चढल्यावर तिने मला सांगितलं तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे?
हा म्हणला पंचवीस हजार. पोर काल थांबन मला. त्या मित्राने त्याला सांगितलं, नालायक का, तिला सांगायचं माझ्या नावी पंचवीस हजार आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावी पंचवीस लाख आहेत आणि त्याला काही पोरग नाही, ते मला मिळणार आहे. हा म्हणला हेच सांगितलं मी तिला, ती माझ्या चुलत्या संघ गेली, मी तुझी वाट पाहत बसलास काय तो तू हे कुठं वाट पाहत बसलो? अरे अरे ह्या जगात love is a money and money is a love, no money no love in the world. Underline the sentence and note it down. या जगाला काय घेणं आहे? आणि ऐंशी टक्के लोक भ्रमात आहेत. कामाला लोक मानित्या बिनित्या काही नाही. हा सगळा तमाशा तिचा आहे, तिचं नाव माया आहे. महिला मंडळ, तुमच्या सुनाला आणि पोराला जर फिरायला जायचं असेल ना पाच वाजता गार्डन मध्ये, आणि त्यांना जर पोरांची अडचण होत असेल तर सुना काही एक आयडिया ए सुना काही एक आयडिया आहे. ती म्हणते आमची पोर आहे ना माझ्यापेक्षा म्हातारी का चांगले राहते. आता म्हातारी ओरिजिनल चक्रम, म्हातारी कुशाल म्हणते मी असली ना पोरांशी काय गेले दोघं फिरायला, हायवेला बसतात, मस्त आईस्क्रीमची कांडी घेतात. मग दोघांना दोन घ्यावा का नाही, एकच घेतात. आणि ते नातू आहे ना घरी आजीच्या नागपुडीत वाट घालते, पदर वडीत आहे. तरी म्हातारी म्हणती काल ते दिवसभर दोघे नव्हते पण पोरांनी हो का माया. आणि ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला. कोण? इच्छा. कोणला? मॅस फिट बसलं कीर्तन. हे मापत एवढं कळलं का नाही झालं. माया ही गेली आणि तिला म्हणली बाई मी आता प्रियकर निवडला पण नपुसक निघला ग. ती ए ती म्हणती तुला तरी प्रियकर आहे बाई, मला तर प्रियकर नाही नवरा नाही. मग ही म्हणली तू काम काय करते? ए बरे नेट बस. ही ए ही म्हणली तू काम काय करते? ती म्हणती काम काहीच नाही. लय बारीक ऐका, मी एकच काम करते, प्रत्येक जीव देवाचा अंश आहे, मी त्याला चिटकून चौऱ्याऐंशीच्या कचाट्यात गुंतून मारते, हाच माझा धंदा.
माया विघ्ने भ्रमला खरे म्हणत मी माझे खरे. खरे म्हणत मी माझे खरे. हो हो हो.
माया ए राहू दे राहू दे ए माया. आता ही म्हणली बाई, ए ही म्हणली बाई ए तू जगाला संपवते. मग ही म्हणली तसं नाही आहे, ए संतांचं नाव घेतलं तरी तू मरशील अशी इच्छा सांगते तिला. ही म्हणती बाई तसं नाही आहे, मला लग्न न करता सोळा पोर आहेत, मला नवरा नाही आहे, पण मला सोळा पोर आहेत. कोणाला गेलं बॉम्बाला कीर्तन मायेला. ही म्हणली सोळा कोणते आहेत? पहिले चार गपक्यात ऐकायचे, मी, तू, तुझं, माझं. आणि आज जगातले वकील, न्यायालय, शाळा, दंगली, मोर्चे, आंदोलन, सभा, भांडणं, मेळावे, हे सगळे ह्या चारच शब्दावर चालू आहे. मी, तू, तुझं. मी नसलो तर कोण वाजवीन? मी नसलो तर चाल कोण म्हणत? मी महाराज आहे, तू चक्रम आहे. माझ्यामुळे तुमचा संसार झाला. मी म्हणून राहिले नाही तर दुसरी राहिली नसती. त्यानं तिसरी केली असती, त्याला काय अडचण नव्हती. माझा पाय लागला, तुझा पायच तसा आहे. तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून येतानाच एक एकर इकून आलाय, तो इकडं काय दिवा लावायचा? मी त्या बाबळी पासून या बाबळी पोत माझं आहे. इकडल्या की इकीन पण तुझी झिरीन, तुझी झिरवली नाही तर मी माझ्या बापाचा नाही. लोकांना काय माहिती तू कोणचा आहे. मी, तू, तुझं किती झाले? चार. सोळा पोरांमधले चार झाले, आता बारा राहिले. त्यातला पहिला पोरगा काम. आणि तरुण पोरं नीट ऐका, काम शरीरात तयार झाला का तो डोळ्यावाटा बाहेर पडतो. कधी ध्यानात ठेवायचं, काम शरीरात तयार झाला का तो डोळ्यावाटा बाहेर पडतो. पहिलं पाप डोळ्यात तयार होतं, आणि डोळ्यात पाप झालं का डोळा काही करीत नाही, म्हणून ते पाप मनाकडे पाठवलं जातं. आणि मनात एकदा पाप आलं की डोळा आणि मन हे दहा इंद्रियाला खवळून देतात, आणि विद्वान माणसाकडून सुद्धा चुकीची घटना घडते. माणसं म्हणतात त्याची ज्ञानेश्वरी पाठी, इथं ज्ञानेश्वरी चालत नाही.